हॅलो, नमस्कार, Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि बघा आत्ता वाजलेले आहेत बरोबर 6:30 आणि नुकतंच उजाडत आलेलं आहे. आजचा वार आहे शनिवार आणि शनिवारी थोडं लवकर उठावं लागतं. शनिवार हा नेहमी हेक्टिकच असतो. तुम्ही जर रेग्युलर व्ह्युअर्स असाल, माझे व्हिडिओज जर बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल. तर ताईंनो, तुळशीला सुद्धा आता पाणी घालून झालेलं आहे, फक्त सूर्योदय झालेला नाही आहे. तर त्यामुळं सूर्यदेवांना जलार्पण करायचं बाकी आहे, अर्धे अर्पण करायचं बाकी आहे आणि अगरबत्ती लावलेली आहे, त्यामुळं छान असं सुगंध पसरलेला आहे. आणि पाखरांचा आवाज तर तुम्ही ऐकू शकता, खूप खूप मस्त पाखरांचा आवाज येतोय. तर असं आता आपण पटकन टिफिन तयार करूया आणि मग त्यानंतर आपल्याला ना कुरवडीचा चीक काढायला घ्यायचा आहे. कुरवडीचा चीक काढताना आपण काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते, व्हिडिओ कंटिन्यू करा. ताईंनो, आज काय झालेलं आहे, कामं कंटिन्यू चालू आहेत, त्यामुळं थोडं उशिरा जाग आलेली आहे. रात्री झोपायलाच बरोबर 12:30 1 तर रोज वाजतोच वाजतो. तर रात्री 12:30 वाजले होते आणि विचार केला की थोडं जरा ब्लाऊजचे कामं जे आहे, मशीन काम जे पेंडिंग आहे तर ब्लाऊज कटिंग करून ठेवूया. असं करता करताना कधी 1-1:30 वाजला ते कळालंच नाही. आणि मग काय झालं, 5:30चा अलार्म लावला होता, 5चा अलार्म लावला होता, मग 5:30 वाजता वाजला, मग एकदा 5:45 वाजता वाजला. मग फायनली मला 5:45 वाजता आज जाग आली. मग तिथून पुढे पाणी वगैरे पिणं, मग आंघोळ करणं, या सगळ्यांमध्ये वेळ निघून जातो. आणि मग बरोबर आता उन्हाळा चालू असल्यामुळे लवकर उजाडतं, तर 6:30 वाजलेले आहेत आत्ता. म्हणजे मी जेव्हा सुरुवातीला पूजेला लागले ना, गॅसचं वगैरे पूजन केलं तेव्हा 6:30 वाजले होते आणि आत्ता बघा 6:45 वाजलेले आहेत बरोबर. तर मी आता पोहे करायला घेतलेले आहे. तर थोडं जरा उशिरा उठलं ना की काम दिवस जरा गडबडीचा जातो. ह्याचं जे रुटीन आहे ना ते खूप हेक्टिक आहे ताईंनो. म्हणजे उन्हाळी कामसुद्धा चालू आहे आणि शेतातसुद्धा काम चालू आहे. शेतात ज्वारी काढणं चालू आहे. जरी मी शेतात कामाला जात नसले तरीसुद्धा कामगारांचा डबा आहे, म्हणजे जेवण द्यावं लागतं त्यांना, सकाळ संध्याकाळ चहा द्यावा लागतो. एवढी तर कामं आहेत. आणि त्यात नंतर उन्हाळी काम, घरातली स्वच्छता, दोन्ही टायमाचा स्वयंपाक, लादी रोज पुसायची, टॉयलेट बाथरूम, ही सगळी घरातली एकंदरीत कामं जी आहेत ना कंटिन्यू हात चालू असला तरी उरकत नाहीत. त्यामुळं सध्याचं शेड्यूल जे आहे ना ते खूप बिझी आहे. तर बघा आता पोहे करणार आहे मी नाश्त्यालासुद्धा आणि डब्यालासुद्धा. आयुषला नाश्त्याला तो तरी एवढं सकाळी सकाळी काही खात नाही, कारण आत्ता वाजलेले आहेत बरोबर 7 आणि 7 वाजता कोणीही नाश्ता करत नाही. चहा आणि टोस्ट मी देते आणि टिफिनला पोहे. दरवेळेस टिफिनला त्याला काहीतरी वेगवेगळं लागतं, पण आहे ना होत नाही ताईंनो. आज ना मला कुरवडीचा चीक काढायचा होता, त्यामुळे मी पटकन पोहे केले. नाही तर दरवेळेस नाश्त्याला त्याला वेगळं काहीतरी म्हणजे डोसा, इडली, मेंदूवडे वगैरे असं काही वेगवेगळं असतं. मी नेहमीच रेसिपीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर बघा आता उन्हाळी कामंसुद्धा चालू आहेत आणि शेतातसुद्धा कामं चालू आहेत. तर शेतात कसं होतं, मी जरी शेतात कामाला जात नसले ना तरी कामगार असतात. मग कामगारांना चहा नाश्ता सकाळ संध्याकाळ त्यांना द्यावा लागतो. तर मग कसं होतं, घरातला चहा नाश्ता, स्वयंपाक, माणसं वाढतात, घरात 6 माणसं, कामगार 8-9 कामगार माणसं, मग एवढ्यांचं ना उरकत नाही मला. त्यामुळं आणि आता हे सध्याचे दिवस आहेत ना थोडे बिझी, म्हणजे शेड्यूल एकदम म्हणजे हेक्टिक आहे. तर असो आता ताईंनो, तर बघा आता मी आयुष गेलेला आहे शाळेत आणि आता आलेले आहे खाली. तुम्हाला हे आंब्याचं झाड दाखवते. ह्या आंब्याचा आंबा ना ताईंनो 1-1.5 किलो आंबा एक आंबा भरतो. खूप मोठा आंबा होतो याचा. तर कैऱ्या आता छोट्या छोट्या आहेत. इथं बादली लावलेली आहे पाण्याला आणि आता ना सडा रांगोळी करून घेणार आहे. खरं तर सडा रांगोळी ना माझी 7च्या आधीच होते, जरा लवकर उठले तर. पण आता आज उठायला उशीर झाला, त्यामुळं बरोबर 7:30 वाजलेले आहेत. आणि आमच्याकडे ना 7:30 वाजता कचरावाला येतो. तर खालची जी कामं आहेत ना, म्हणजे आम्ही राहतो वर, तर मग खालची जी कामं आहेत ना ती पटपट खाली आले की होऊन जातात. मग कचऱ्याची गाडी यायची वाट बघण्यापेक्षा मी ही जी कामं आहेत ना, सडा रांगोळी आणि खालची जी कामं आहेत ना ती पटपट आटपते आणि मग कचरा गाडी आली की कचरा टाकते आणि मगच वर जाते, मग वरची कामं. तर असो आता ताईंनो बघा कचरा टाकल्यानंतर मला थोडा एक 5-10 मिनटं निवांत वेळ आहे, तर मी चहा घेणार आहे आणि मग गव्हाचा चीक कसा काढायचा ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा आता चहा वगैरे झाला माझा, नाश्तासुद्धा केला आणि आत्ता बरोबर वाजलेले आहेत सकाळचे 8. तर बघा काय करायचं, लवकर चीक काढायला घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही जर गहू 7 वाजता भिजत घातले ना तर रोज सकाळी 7 वाजता गहू स्वच्छ धुवून पुन्हा भिजत घालायचे आहे आपल्याला 4 दिवस. आणि तुमच्या घरामध्ये जिथे ऊन असेल, ऊब असेल ना तिथंच हा डबा आपल्याला ठेवायचा आहे. खूप सोपी रेसिपी आहे. टोटली संपूर्ण व्हिडिओ मी शेअरसुद्धा करणार आहे तुमच्याबरोबर की गव्हाच्या कुरवडीची रेसिपी म्हणजे नक्की कशी करायची. सगळ्यांना अवघड वाटते ही रेसिपी, पण तितकीशी अवघड नाही आहे. तर आज चौथा दिवस आहे आणि ना गहू स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. धुवून घेतल्यानंतर अगदी हलक्या हाताने धुवायचे आहेत, नाही तर मग चीक त्याचा बाहेर पडतो. आणि 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची, म्हणजे मग वास वगैरे येत नाही. तर मग त्यानंतर आता धुतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे सगळे गहू आपल्याला ना वाटून घ्यायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे गहू घालायचे आहेत आणि आपल्याला वाटून घ्यायचे आहे, म्हणजे जास्त असं बारीक करायचं नाही आहे. तुम्हाला सगळी तुमच्याबरोबर मी प्रोसेस ही शेअर करते. तर काय करायचं, आधी तर मी स्वच्छ आधी धुवून घेते गहू आणि मग त्यानंतर काय करते, थोडंसं बघा आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला तेल लावायचं आहे. म्हणजे जी भांडी आपण चीक काढण्यासाठी वापरणार आहोत ना त्या सगळ्या भांड्यांना आपल्याला खायचं जे तेल आहे तुम्ही जे वापरता ते लावून घ्यायचं आहे. चाळणीला लावायचं आहे, मिक्सरच्या भांड्याला लावायचं आहे, झाकणाला, पळीला, म्हणजे जी भांडी आपण चीक काढण्यासाठी वापरणार आहे ना त्या सगळ्या भांड्यांना आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे मग काय होईल की आपण जेव्हा ही भांडी स्वच्छ करू ना तर तेव्हा आपल्याला जास्त त्रास पडणार नाही. आता काय करते मी, ही जी 2-3 चमचे गहू आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. आता वाटताना सुद्धा काही ज्या टिप आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा. वाटताना एकदम भरभर भरभर असं वाटायचं नाही, जसं आपण मसाला वाटतो तसं नाही वाटायचं. थोडासा गहू फुटल्या जाईल इतकंच वाटायचं आहे आणि पाणी घालून वाटायचं आहे आपल्याला. पाणी घालून वाटल्यानंतर गहू बऱ्यापैकी फुटला जातो आणि त्याचा चीक जो आहे ना तो पाण्यासोबत गळून खाली येतो. तुम्ही पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या अंदाजाने करू शकता. मी इथं तर एक भांडं जे वाटायला ना 1-1.5 फुलपात्र पाणी घातलेलं आहे. वरून गव्हाचा सुद्धा चोथा काढताना तुम्ही पाणी टाकून जरी काढला ना तरीही चालेल. दाबून दाबून आपल्याला असा गव्हाचा चीक काढून घ्यायचा आहे. गाळणी ठेवायची आहे एका पातेल्यावर. कुठलंही भांडं घ्या तुम्ही, पण ज्यावर गाळणी एकदम टाईट बसते असं तुम्ही बघा, किंवा 2 जणं या सगळ्या कामासाठी लागतात. पण आता माझ्या मदतीला कोणी नाही आहे त्यामुळं मी एकटीच करते. तर इथं ना सगळा जो गहू आहे ना तो मी असा गहू फुटेल इतकंच आपल्याला मिक्सरचं जो आहे तो फिरवायचा आहे. फक्त on off off on off करत फिरवायचा आहे आणि चीक काढून घ्यायचा आहे. कंटिन्यू असा मिक्सर चालू ठेवायचा नाही. तर आता बघा मी एवढं गव्हाचे जे चोथे आहेत ना ते काढून घेतलेले आहेत, म्हणजे पिळून पिळून काढलेलं आहे. आता ह्या शिल्लक राहिलेल्या चोथ्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून पुन्हा हाताने छान कुस्करायचं आहे. म्हणजे चीक तर निघालेला आहे पण बऱ्यापैकी चीक अजून त्या चोथ्यामध्येच आहे. त्यामुळं काय करायचं, थोडंसं त्यामध्ये मीठ घालायचं आणि मीठ घालून आपल्याला हा जो चोथा आहे ना तो हातानं कुस्करून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. पाणी घालून घालून आपल्याला त्यामधला सगळा जो चीक आहे ना तो काढून घ्यायचा आहे. तर यासाठी आता 2 माणसं खरं तर लागतात. एक जण भांडं पकडायला, एक जण चोथा जो आहे तो कुस्करायला लागतो. आणि कुस्करल्यानंतर बऱ्यापैकी जो चीक आहे गव्हाचा तो चीक निघतो. तर तुम्ही यामध्ये पाण्याचं म्हणजे पाणी घालायचं आहे. पाणी घालून घालून आपण पीठ ज्याप्रमाणे मळतो का नाही त्याप्रमाणे हा जो चोथा आहे ना छान कुस्करून घ्यायचा, मळायचा आहे. आणि पुन्हा बघा त्याचे असे लाडू छान वळायचे आहे राहिलेल्या चोथ्याचे आणि सगळा चीक आहे ना तर पिळून काढायचा आहे. म्हणजे लाडू आपण बांधतो ना अगदी घट्ट, त्याप्रमाणे अगदी तो चोथा आहे ना घट्ट असा पिळून घ्यायचा आहे. म्हणजे जो काही शिल्लक राहिलेला चीक आहे तर तो आपल्याला मिळेल. तर बघा तुम्ही पाहिजे तर पुन्हा एकदा यामध्ये मीठ घाला, म्हणजे 3 वेळा तुम्ही ही प्रोसेस केली तरीही चालेल, कारण जो काही चीक शिल्लक राहिलेला आहे ना तो वायाला जाणार नाही. मी सुद्धा ही रेसिपी फर्स्ट टाईम केली आणि माझ्याच अनुभवातून शिकले, कारण जेव्हा मी कुरवडी घातली आहे शिजायला तेव्हा चीक कमी पडला. म्हणजे एका किलोच्या प्रमाणामध्ये ना खरं तर 60 कुरवड्या होतात, 55 ते 60 कुरवड्या होतात, पण माझ्या ना 42-43च कुरवडी झालेली आहे. तर त्यामुळं काय करायचं, चीक कुठल्याही पद्धतीनं आपल्याला वायाला जाऊ द्यायचा नाही आहे. भरपूर पाणी घालायचं आहे. पाणी शेवटी सगळं जे पाणी आहे पाणी एका बाजूला आणि चीक एका बाजूला निघतो. तर बघा आता इथे मी ना एक घट्ट असं कापड बांधलेलं आहे. तुम्ही सुती घ्या, कुठलंही घ्या, तुम्ही कुठल्याही फॅब्रिकचं कापड जरी घेतलं ना तरीही चालेल. हे कापड आपल्याला डब्याला घट्ट बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून मग कोणीही पकडायला लागणार नाही आपल्याला किंवा दुसरं कोणीही मदतीला लागणार नाही. आणि हे कापड घट्ट बांधल्यानंतर आपल्याला पळीला आपण बघा तेल लावून घेतलं होतं आधी, तर त्याच पळीनं आपल्याला हा चीक संपूर्ण हलवायचा आहे कापडावर गोल आकारामध्ये आणि हा चीक गाळून घ्यायचा आहे. खूप सोपी प्रोसेस आहे, पण जरा लक्ष देऊन करावी लागते. तर यानंतर बघा मी कुरवडीचा म्हणजे चीक कसा शिजवायचा हा व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर तुम्ही बघालच. आणि संपूर्ण जो कुरवडीची रेसिपी आहे संपूर्ण तीसुद्धा मी एका व्हिडिओमध्ये म्हणजे त्याचाच एक व्हिडिओ बनवून अपलोड करणार आहे संपूर्ण कुरवडीची रेसिपी. तर सध्या तरी हे थोडे थोडे पार्ट जे आहे ना ते मी तुमच्याबरोबर शेअर करते की जे मी रोज करते आहे. तर बघा आता चीक मी सगळा गाळून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि एका कोपऱ्यामध्ये डबा ठेवून द्यायचा आहे. हा चीक 24 तास आपल्याला हा चीक सेट होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. म्हणजे आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 8, तर उद्या सकाळी 8 वाजेपर्यंत, 7:30-8 वाजेपर्यंत हा चीक आपला सेट होणार आहे. तर बघा ताईंनो, आता मी तुम्हाला भेटते आहे संध्याकाळी. संध्याकाळची वेळ आहे आणि बरोबर 6 वाजलेले आहेत. थोडंसं जे काम होतं ना ते सगळं काम केलं आणि एक झोप काढली आणि त्यानंतर जो काही हा घरामध्ये पसारा आहे तुम्ही बघू शकता ताईंनो, मुलांनी इतका पसारा घातला होता, खेळणी कुठं आणि सगळं घरामध्ये सगळीकडं अस्ताव्यस्तच झालं होतं. थोडी जरा माझी चिडचिड झाली होती, कारण हे एवढी सगळी खेळणी आणि एवढा सगळा पसारा. खरं तर ही खेळणी खेळतच नाहीत मुलं, पण तरीसुद्धा हे ओतून ठेवायचं इकडं तिकडं सगळ्या घरामध्ये पसारा. आणि पसारा बघितलं की मग जरा राग येतो, चिडचिड होते.
तर असं आता ही सगळी खेळणी ना पटापट पटापट भरून घेते. ज्या दिवशी सुट्टी असेल ना, सुट्टीचे दिवस हे असेच असतात. ज्या दिवशी सुट्टी नसेल त्या दिवशी मात्र शाळेत गेल्यानंतर मुलं मी पसारा आवरून ठेवत असते. तर असो, तर हे पटपट आवरून घेतलेलं आहे. तांदळाचे पापडसुद्धा 2 ते 3 दिवस मी हवेतच ठेवले होते, ऊन दाखवलेलं नाही आहे. जर तुम्ही एक दिवस हवेत ठेवले तर दुसऱ्या दिवशी तुम्ही ऊन दाखवू शकता पापडांना आणि मग ते डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तर आता डबे जे आहेत ना ते वाळवणाने गच्च भरलेले आहेत घरातले, तर त्यामुळं कुठल्या डब्यात ठेवावं हे कळत नव्हतं. त्यामुळं माझे जे तांदळाचे पापड आहे ते बऱ्याच दिवस टोपलीमध्ये होते, तर तेच मी आता व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवले आणि आता पटकन लोटून झाडून करते, कारण संध्याकाळची वेळ झालेली आहे. आणि बघा आता होम मिनिस्टर कार्यक्रम लागलेला आहे. तर आमचे पप्पा आहेत ना, तर त्यांना दररोज हा कार्यक्रम बघितल्याशिवाय चैनच पडत नाही. म्हणजे सुरुवातच खरं तर होम मिनिस्टरपासून होत असते आणि झी मराठीवरच्या सगळ्या सिरियल म्हणजे आम्ही बघतो. तर आता बघा घर वगैरे सगळं स्वच्छ झालं ना की किती बरं वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि आता बघा तो हातपाय तोंड धुवून घेतलेले आहेत, संध्याकाळची वेळ आहे. रात्री झोपताना फेसवॉश करण्यापेक्षा दिवाबत्ती करण्याआधी दिवाबत्ती करते, शुभम करोती म्हणते, त्याआधी ना स्वच्छ तोंड धुतलं आणि मस्तपैकी मॉइश्चरायझर लावलं ना की स्किन अगदी हेल्दी होते. तर बघा इथे कुठलंही मी महागडं मॉइश्चरायझर वापरत नाही, तुम्हाला सांगते मी कुठली क्रीम वापरते. तर ना ताईंनो, मी बोरो प्लस वापरते. आता कोणाला सूट होत असेल कोणाला नसेल होत, पण मला तरी ना खूप छान म्हणजे मस्त अशी सूट होते ही बोरो प्लस क्रीम आणि खूप मस्त आहे, हेल्दीसुद्धा आहे स्किनसाठी. मी तर लावल्यानंतर असा एक 5-1 मिनटं मसाजसुद्धा करते स्किनला आणि ही फक्त मी संध्याकाळी लावते आणि सकाळी मात्र सनस्क्रीन लावते. तर अशा दोन माझ्या ज्या क्रीम आहेत ना त्या मी रोज वापरते आणि अगदी स्वस्तात मस्त आहे. 10 रुपयाला म्हटलं तरी आपल्याला बोरो प्लसचा पाऊच मिळतो कुठल्याही मेडिकलमध्ये. तर खूप छान सूट होते मलाही. आणि अजून एक त्याचा उपयोग आहे, तुम्हाला जर भाजल्या असेल तर त्या भाजलेल्या जखमेवर जर तुम्ही बोरो प्लस क्रीम जर लावली तर 2 दिवसातच तुम्हाला आराम. कितीही भाजलेलं असू देत, म्हणजे अगदी जास्त प्रमाणात जरी असलं ना तरी तुम्ही बोरो प्लस एकदा लावून बघा आणि मग मला सांगा, कारण बऱ्याचशा ज्या जखमा आहेत ना त्या बोरो प्लसने माझ्या बऱ्या झालेल्या आहेत. तर बघा आता दिवाबत्ती करून घेणार आहे मी. घरात सगळीकडे स्वच्छता झालेली आहे, किचन कट्टा, हॉल वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. मुलं बाहेरून खेळून आलेली आहेत, त्यांनासुद्धा हातपाय तोंड स्वच्छ धुवायला सांगितलेलं आहे. आणि आता दिवाबत्ती माझी चालू आहे.
तर असा असतो माझा जो शनिवारचा दिवस आहे तो शनिवारचा आणि शनिवारचं रुटीन. तर मध्ये मध्ये जे काही होतं ना ते थोडं मी स्किप केलेलं आहे. म्हणजे दुपारी मी फक्त 1 ते 1.5 तास झोप काढलेली आहे, कारण शनिवारचं लवकर उठावं लागतं आणि दिवसभर मग सकाळी लवकर उठलं ना आणि झोप नाही काढली की मी संध्याकाळी खूप चिडचिड होते. आत्तासुद्धा खेळून आल्यानंतर मुलं एकमेकांबरोबर भांडत होती, त्यामुळं मी त्यांना ओरडत होते. दिवाबत्ती करताना एकमेकांबरोबर भांडू नका, रडू नका म्हणून मी सांगत होते, तरी दोघंही ऐकायला तयार नाही. हा त्याला दोष देणार आणि तो त्याला दोष देणार. असं प्रत्येक घरामध्ये चालूच असतं ताईंनो, प्रत्येक घरामध्ये असंच वातावरण असणार आहे, मला माहिती आहे. तर बघा आता इथे मी अंगणात आलेली आहे, मस्त वारं सुटलेलं आहे, मंद अशी वाऱ्याची झुळूक येत आहे आणि आता मी इथे दिवाबत्ती करायला आलेली आहे. तुळशीपुढे दिवा ठेवल्याशिवाय मला तरी चैन पडतच नाही.
तर चला आता आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर परत पुन्हा भेटेन मी नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. तर आत्ता भात वगैरे शिजत घातलेला आहे, दिवाबत्ती झालेली आहे आणि आता उद्या कुरवडीचा जो ब्लॉग आहे फायनली चीक कसा शिजवायचा, चीक शिजवताना कुठली कुठली काळजी घ्यायची आणि चीक म्हणजे नक्की कसं ओळखायचं की चीक शिजलेला आहे, याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळणार आहे. तर जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. चला बाय.